सभापती महोदय खर तर या प्रश्नाच्या उत्तरामध्येच शासनाने मान्य केलंय की माननीय के सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाच्या अनुसार आपण चार हजार आठशे साठ राखीव पदांवर समायोजन करण्याबाबत जो शासन निर्णय आहे तो आठ दहा दोन हजार चौदा रोजी निर्गमित करण्यात आला यामध्ये जे समग्र शिक्षा समावेशित शिक्षण अंतर्गत राज्यातील दोनशे अठरा दिव्यांग शिक्षक कर्मचाऱ्यांचं समायोजन शासनाने करा करायचं आहे हे आपण कधीपर्यंत करणार कारण याला एक टाइम बाउंड पिरियड आपल्याला आखणं गरजेचं आहे हा विषय बरेच वर्ष रेंगाळला आहे आणि त्याच्यामुळे माननीय मंत्री महोदय सक्षम आहेत आणि त्याचबरोबर संवेदनशील आहेत मला पूर्ण विश्वास आहे की त्यांच्या माध्यमांनी हा प्रश्न सुटू शकेल तर माझी त्यांना विनंती आहे एक कालबद्धता आपण याच्यामध्ये आखावी आणि सभागृहाला आपण किती वेळात किती महिन्यात किती वर्षात हा पूर्ण कार्यक्रम पूर्ण करणार त्याचबरोबर सभापती महोदय दुसरा प्रश्न राज्यामध्ये दिव्यांग मंत्रालय निर्माण झालं दिव्यांग कल्याण आयुक्त हे पद सुद्धा मंजूर झालं परंतु राज्यातील जिल्हा दिव्यांग कल्याण अधिकारी आणि तालुका दिव्यांग अधिकारी हे पद अजूनही मंजूर नाही किंवा त्याच्याबद्दल कुठलीही पुढची कारवाई नाही तर त्याच्यामुळे बरेच प्रश्न हे प्रलंबित राहत आहेत सदर पदे शासन केव्हापर्यंत निर्माण करणार आणि कार्यान्वित करणार आणि शेवटचा प्रश्न सभापती महोदय कोकणामध्ये दिव्यांगांच्या विना अनुदानित तत्वावरती वर्षानुवर्ष मोजक्या शाळा कार्यरत आहेत सदर शाळांना अनुदान तत्वावर आणण्याबाबत शासन शासन काय कारवाई करणार मंत्री महोदय सभापती महोदय समग्र शिक्षा योजनेच्या अंतर्गत चार हजार आठशे साठ पदांच्या संदर्भामध्ये ऑलरेडी शासनाने निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे आणि यामध्येच ते दोनशे अठरा दिव्यांग विशेष शिक्षक पण त्यांचाही समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे शिक्षण संचालक यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र कक्ष स्थापन करून जे काही चारशे आठ साठ उमेदवार आहेत या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी छाननी करण्याच्या आणि येणाऱ्या पदस्थापना दिली जाईल राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा